या तुफानाला कोणी घर देतं का? हे तुफान भिंती वाचून, छपरा वाचून, माणसाच्या माये वाचून, देवाच्या दये वाचून डोंगरा डोंगरात हिंडत आहे. जिथून कोणी उठवणार नाही अशी जागा ढूंढत आहे. कोणी घर देतं का घर? To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. विधाता, तू इतका कठोर का झाला? एका बाजूला ज्यांना आम्ही जन्म दिला तेही आम्हाला विसरतात आणि दुसऱ्या बाजूला ज्यांनी आम्हाला जन्म दिला तो तू तूही आम्हाला विसरलास. मग या विस्कटलेल्या हाडांचे सापळे घेऊन करुणा करा. आम्ही थेरड्यांनी तरी कोणाच्या पायावर डोकं आदळायचं रे? रागवून काय फायदा आहे? आणि राग रागवणार देखील नाही या. आणि जर या डोळ्यांमध्ये आसवं जमा व्हायला लागली ना तर खाचा खिळखिळे करून खाचा करून टाकीन, पण या आळीसमोर मी रडणार नाही. दूर व्हा, दूर व्हा, सगळे निरर्थक आहे. जो त्याच्या जागी ठामपणे उभा आहे तो मी आहे. मी आहे जुलियस सीझर, मी आहे अथेल्लो, मी आहे प्रतापराव सुधाकर, मी आणि हॅमलेट, आणि हो, मीच आहे गणपतराव रामचंद्र बेल्ला बल्लोळ नटसम्राट. सूर म्हणतो साथ दे, दिवा म्हणतो वात दे, उन्हामधल्या म्हाताऱ्याला फक्त तुझा हात दे. कावळा म्हणतो पंख दे, चिमणी म्हणते खोपा दे, उन्हामधल्या म्हाताऱ्याला फक्त तुझा हात दे, फक्त तुझा हात दे. धन्यवाद.